नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या एकोणीस जुलैच्या नवीन भागामध्ये आपल्याला मालिकेमध्ये आनंदीची एंट्री होताना लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, सहा वर्षापासून ही आनंदी गायब झालेली असते आणि सर्व प्रेक्षक खूप ह्या आनंदीची आतुरतेने वाट बघत असतात. कारण प्रेक्षकांना वाटत असतं की मालिकेमध्ये आनंदीची एंट्री का होत नाहीये आणि ही बडबडी सुखदा नुसती बडबडच करत असते. हे काही ह्या सुखदाचं जे पात्र असतं ते प्रेक्षकांना अजिबात आवडतच नसतं. त्यामुळे मालिकेचा टी आर पी पूर्णपणे घसरलेला आहे. आता ही आनंदी पुन्हा आल्यामुळे मालिका आता वेगळ्याच वळणावर जाणार आहे. कारण आता सुखदा व सार्थक ह्या दोघांची जी जवळीक असते ती काही ह्या प्रेक्षकांना अजिबात आवडतच नसते. प्रेक्षकांना फक्त सार्थक व आनंदीच एकमेकांच्या लांब गेलेले अजिबात आवडलेले नसतात. परंतु मित्रांनो, आता ही आनंदी जेव्हा या सार्थकच्या आयुष्यामध्ये पुन्हा एंट्री करणार असते तेव्हा मात्र ही आनंदी जेव्हा आता सार्थक समोर येते तेव्हा मात्र सार्थक समोर ही सुखदा आणि सार्थक हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ असलेले ह्या आनंदीला दिसतात. त्याच वेळेस मित्रांनो, आता ह्या सुखदाची आणि सार्थकची जी जवळीक आनंदीला दिसते ते बघून आनंदीला खूप वाईट वाटतं. परंतु मित्रांनो, सार्थकच्या मनामध्ये जी आनंदीची जागा असते ती आनंदीची जागा सार्थकने कुणालाही न देण्याचं ठरवलेलं असतं. आणि बिचारा सहा वर्ष सार्थक आता ह्या आनंदीवर अगदी पहिल्यासारखाच प्रेम करत असतो. त्यामुळे आता आनंदी ही आता जेव्हा सार्थकच्या आयुष्यामध्ये पुन्हा येणार असते त्यावेळेस सार्थकसुद्धा खूप खुश होणार असतो. आणि ही सुखदा जी असते, सुखदाला सुद्धा सार्थक व आनंदी ही एकमेकांच्या जवळ आलेली सुद्धा सुखदाला बघण्यास मिळणार असतात. आता मित्रांनो, जेव्हा ही आनंदी या सार्थकच्या आयुष्यामध्ये पुन्हा येणार असते तेव्हा तर आता ह्या आकांक्षा आणि आदर्शला सुद्धा खूप आनंद होणार असतो. कारण मित्रांनो, सहा वर्षापासून सार्थक हा आपल्या प्रेमासाठी खूप झुरत असतो आणि ही सुखदा आल्यामुळे तरी सार्थकच्या चेहऱ्यावर थोडाफार आनंद या आकांक्षा आणि आदर्शला बघण्यास मिळालेला असतो. आता मित्रांनो, आता ही सुखदा तर आता सार्थकच्या आयुष्यामधून पुन्हा जाणार का आणि आनंदी व सार्थकची लव्ह स्टोरी सुरू होणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.